लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने स्प्लेंडर हॉलजवळ संशयित वाहनांची तपासणी केली असता त्यात 7,63,000चा देशी विदेशी बनावट दारूचा साठा मिळून आला. गुरुवारी दुपारी ही कारवाई करण्यात आली. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क अलर्ट मोडवर असून निवडणूक काळात बनावट व बंदी असलेल्या दारूची विक्री व वाहतूक होत असल्याचा सुगावा पथकास लागला होता. दारू गुजरात येथून शहरात आणली जात होती. दारूच्या 2796 बाटल्या तसेच प्रत्येकी 24 टीनचे 2 बिअरचे बॉक्स जप्त करण्यात आले. या कारवाईत एक कार जप्त करण्यात आली. कारमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची बनावट दारू जप्त करण्यात आली. दारू व वाहन मिळून 19,73,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी पथकाने ऋतिकभाई थलपती या चालकास अटक केली. त्याच्याकडे वाहनांच्या बनावट नंबर प्लेट देखील मिळून आल्या. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक जे पाटील, दुय्यम निरीक्षक NH Gosavi, Dheeraj Jadhav, Ganpat Ahirrao, Pravin Wagh, Vishnu Sanap, जवान अमित गांगुर्डे, संतोष कडलग, महेंद्र भोये, राकेश पगारे, दुर्गादास बावस्कर, विजेंद्र चव्हाण यांच्या पथकाने सापळा रचून वाहनांची चौकशी केली असता मुद्देमाल मिळून आला. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख, सह आयुक्त प्रसाद सुर्वे, विभागीय उषा वर्मा, अधीक्षक संतोष झगडे, उपअधीक्षक अ सु तांबारे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही कारवाई केली. Chetan Chaudhari, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.